सायला गाडी सोडा, छत्तीस सोडायचंय सोमा सुटला. बडे बाबा केसरी दोन हजार पंचवीस निमसोडकरांचं भव्य दिव्य मैदान, एक जुनं पारंपरिक मैदान म्हणून ज्या मैदानाची ओळख आहे त्या मैदानातला गट क्रमांक छत्तीस पळतोय. लढत चालय दोघात, पलीकडे तिसरा चिकटतोय का? लढत चालय काटा किर, परंतु शेवटच्या क्षणाला काय झालं? कोण झालं सेमीला पात्र? ड्रायव्हर ड्रायव्हर बैला बैलांच्या मध्ये लढत चालू झाली. या तासात बाहेर पाठीमाग सदोतीस वळलाय. गट क्रमांक छत्तीस चा निघालाय पंच. तास क्रमांक दोन वरून दहावी गाडी ज्योतिर्लिंग प्रसन्न पैलवान ग्रुप मासुरने ही गाडी विजलवी. त्या बैलगाडी मालकाचं त्यावर बसणाऱ्या लखनचं हार्दिक अभिनंदन. गाडी सेमीला पात्र आहे.